काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सुरू केलेल्या वोटर अधिकार यात्रेचा समारोप आज पटण्यामध्ये होतोय आणि यामध्ये इंडिया आघाडीचे अनेक महत्त्वाचे नेते सहभागी होणार आहेत. शरद पवार यांच्या पक्षाकडनं आमदार जितेंद्र आव्हाड आले आहेत रॅलीमध्ये. सुप्रियाताई किंवा पवारसाहेब येतील अशी चर्चा होती, पण तुम्ही रॅलीला आज इथे?
नाही, त्याच्यात असं प्रत्येकावरती एक जबाबदारी असते आणि ती जबाबदारी माझ्यावर आहे, म्हणून मी इथे आलो आहे.
राहुल गांधी मागच्या 17 दिवसांपासून फिरतायत. बिहारमधील SIRचा मुद्दा तर आहेच, पण ते कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मतचोरीचा मुद्दा पण या रॅलीमध्ये
झाला ना. मतचोरी झाली. मी 30 नोव्हेंबर 2024ला सांगितलं होतं की 76 लाख मतं वाढली कशी 5 महिन्यात, आणि शेवटच्या तासांमध्ये, म्हणजे शेवटच्या तासांमध्ये निवडणूक झाल्यानंतर मतदान कसं वाढतं? आणि म्हणून चोरी लपवण्यासाठी CCTV फुटेजच द्यायला तयार नाहीत, फॉर्म 17A द्यायला तयार नाहीत. चोऱ्या लपवायच्या तर किती लपवायच्या? शेवटी चोरी आज ना उद्या पकडली जातेच.
आव्हाड साहेब, ही मतचोरी झाली नसती, तुमचा आरोप आहे सगळ्यांचा इंडिया आघाडीचा की मतचोरी झाली, ती झाली नसती तर महाराष्ट्राचा निकाल कुठेतरी वेगळा बघायला मिळालेला असता.
महाराष्ट्रात त्यांची सत्ताच नसती.
ही सत्ता आता जी आहे ती
चोरांची सत्ता आहे, चोरलेली सत्ता आहे, मतं चोरून आलेली सत्ता आहे, त्याच्यात काय मोठं आहे?